नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सागर हा इंद्राणी लकीला समजवत असतो आणि म्हणतो की आता एकच पर्याय आहे, तो म्हणजे लकीचा आरतीबरोबर लग्न लावून द्यायचं. त्यावर इंद्रा म्हणत असते की मला ती आरती ह्या घरामध्ये सून म्हणून नको सागर, तेव्हा तिचा विषय बंद कर, मला ही गोष्ट मान्यच नाही आणि लकीलासुद्धा. तेव्हा सागर म्हणतो की आता लकीचा विचार घेण्याची ही वेळ नाही आहे, लकीने चुकी केली आहे तर त्याला शिक्षा द्यायलाच हवी आहे. जर आपल्या घरातलेच कोणी असतं तर आपण काय केलं असतं, समोरच्याचा जीव घेतला असता. आई तुला कळतंय का, माझे विचार पटतायत का तुला? जर आपल्या घरातली कोमल असती, स्वाती असती तर आपण त्या मुलाचा किती हे केलं असतं ते तुला कळतंय ना? तर मग इथे आता ती मुलगी लोकाची जरी असली तरी हा मुलगा चुकलेला आहे आणि तो आपलाच आहे, तेव्हा आता शिक्षा म्हणून हेच लग्न करणं आपल्यासाठी योग्य आहे. त्यावर इंद्रा म्हणते की अरे सागर नको ना असं करूस. तेव्हा सागर म्हणतो की हे बघ लकी, तू जर ह्या लग्नाला तयार नसशील ना तर दोन टायमाचं खायला मिळते ना तेही मिळणार नाही, निदान याला तरी जुमान. तेव्हा इंद्रा म्हणते काय रे त्या पोराचं आता खाणं पिणं पण काढणार आहेस का तू? तेव्हा सागर म्हणतो नाही, पण मग मला कोणी समजूनच घेत नाही आहे, मी का असं म्हणतोय, कारण त्या आरतीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, तिच्या मुलाची जबाबदारी आपण घेणं हे बरोबरच आहे आणि ते म्हणजे तिचं ह्या घरामध्ये येणं आणि तिला हक्काची जागा मिळवून देणं. तेव्हा लकी चुकलेला आहे आई आणि तिला शिक्षा म्हणून हेच योग्य आहे, तुला कळतंय ना? त्यावर इंद्राही आता म्हणते, हळूच मान डोलवते, तर लकी तिला इशारा करून नाही असं म्हणायला लावत असतो. मात्र सागर पुढे आता इंद्रा हो म्हणते. तर इकडे सावनीने त्यांचं सर्व बोलणं ऐकलेलं असतं. तर सावनी म्हणते की लकीचं लग्न आरतीबरोबर असं मी होऊच देणार नाही, कारण मला मुक्ताला खाली खेचायचं आहे आणि जर असं झालं तर मुक्ता पुन्हा एकदा जिंकेल आणि मुक्ताला तर मी खाली खेचण्याचा प्रयत्न करत आहे ना, मग मी नाही होऊ देणार असं, मला तर काहीतरी करावंच लागेल. पुन्हा आता घरातले सर्वजण जय मुक्ता जय मुक्ता असं करतील आणि मला तेच नको आहे. तेव्हा आता मला काहीतरी हालचाल करावीच लागेल. आरती आणि लकीचं कसं लग्न होते ना हेच मी पाहते. तेव्हा आता सावनी ही आरतीचे कान भरवायला तिकडे जाणार आहे. इकडे आता आशू हा मुक्ताला फुलांचा बुके द्यायला आलेला असतो. मुक्ताला ही फुलं खूप आवडतात, तेव्हा मी तिला भेटू शकतो का? त्यावर सागर म्हणतो नाही आशू, मुक्ताला आराम करायला सांगितलं आणि ती झोपलेली, तेव्हा ती उठली का मी तुम्हाला कळवतो, मग तेव्हाच या ना तुम्ही, असं म्हणून सागर दरवाजाही उघडत नाही आणि आशूशी बाहेरच बोलत असतो आणि आशूला तो म्हणतो की तुम्ही या आता, असं स्वतःहूनच बोलल्यामुळे आता आशू हा निघून जातो. आशूला खूप राग आलेला असतो इथे, कारण सागरने त्याला घरात बोलवलेलं नसतं, पण सागरला मात्र त्याला घरात घ्यायचंच नसतं, कारण तो सारखंच मुक्ता मुक्ता, त्याला काही पटत नाही आहे सागरला आशूचं वागणं. त्यामुळे सतत तो ते फुलांचा गुच्छ घेऊन घरामध्ये येतो आणि जोरात तो टेबलवरती फेकून देतो. मुक्तापर्यंत काही फुलांचा गुच्छ जात नाही.
इकडे आता सागर आतमध्ये येऊन सिस्टरला विचारत असतो की मुक्ताला बरं वाटतंय ना आता, मी तिला भेटू शकतो ना, असं म्हणून तो मुक्ताबरोबर बोलायला येत असतो. तेव्हा आता सिस्टर सांगत असते सागरला की मुक्ताचे रिपोर्ट नॉर्मल आहे. लगेच मुक्ता उठून बसते आणि म्हणते की म्हणजे आता मी जाऊ शकते ना? त्यावर सिस्टर म्हणते नाही, तुम्ही झोपा बरं अगोदर, तुम्हाला कोणी उठायला सांगितलं? मी फक्त तुमची काय कंडिशन आहे हे त्यांना सांगत आहे. नॉर्मल म्हटल्यावर लगेच उठून पळायलाच पाहिजे का? तुम्हाला आरामाची खूप गरज आहे, असं ओरडूनच त्या म्हणत असतात. त्या म्हणतात की एकाच डॉक्टरला मला का ओरडावं लागते, तुम्ही एक डॉक्टरच आहात ना, मग नॉर्मल पेशंटसारखं मला ओरडायला भाग पाडू नका, तुम्ही झोपा बरं अगोदर, असं सिस्टर आता मुक्ताला ओरडते. आणि म्हणून आता सागरसुद्धा सिस्टरकडे पाहू लागतो. आणि मग आता सिस्टर म्हणत असते की काय झालंय, तुम्हाला सांगितलं ना आराम करायला, कारण मुक्ता ही झोपत नसते, ती सागरशी गप्पा मारत बसलेली असते. तेव्हा सागर म्हणतो की मॅडम फक्त थोडा वेळ. तेव्हा लगेच सिस्टर म्हणतात की ह्या पेशंटबरोबर त्याच्या घरातली लोकंसुद्धा जराशी मला वेडीच वाटत आहेत, ऐकायलाच तयार नाही आहेत. तेव्हा सागर म्हणतो नाही तसं नाही मॅडम, जरा काळजी वाटत होती म्हणून दोन शब्द बोलायला आलो मी. तरी त्या म्हणत असतात की पण नाही सांगितलं आहे ना मी, आराम करा बरं अगोदर, असं म्हणून त्या सिस्टर आता सारखंच मुक्ताला ओरडू लागतात आणि सागर आणि मुक्ताला काही बोलायला मिळत नाही. त्यानंतर आता ती सिस्टर म्हणते की मी आलीच, असं म्हणून आता सिस्टर बाहेर गेलेले असते. तर इकडे सागर हा पुन्हा मुक्ताला म्हणत असतो की तुला बरं वाटतंय ना आता, आता काही टेन्शन घ्यायचं नाही आणि सर्व तुझ्या मनासारखं होणार आहे. तेव्हा मुक्तालाही आता पॉझिटिव्हनेस आलेला आहे की सागर माझ्या बाजूने झाला आहे, तिला आता खूप बरं वाटत असतं. तर पुढे सावनी आता प्लॅन करण्यासाठी गेली आरतीला भेटायला आणि आरतीला ती म्हणत असते की आरती अगं तू इतकी शांत कशी काय बसू शकतेस, तुझ्यावर अन्याय झालाय, तुला न्याय नको आहे का? तेव्हा आता आरती म्हणते मी काय करायला हवं आहे? तेव्हा अगं तुला काय वाटतं ती लोकं इतकी चांगली आहेत का? तू माझ्यावरून मी तुला सांगते, अगं त्या मुक्ताला थोडी ना मुलं बाळं झालेली आहे, तिला काय करणार आहे? अगं कोळी परिवारातले एकही माणूस चांगला नाही आहे, ते लोकं फक्त दुसऱ्यांना त्रास कसा द्यायचा ना हेच बघतात. आता बघ ना तूच, लकीने एवढी मोठी चुकी केली तरी ती मुक्ता तिकडे शांत बसलेली आहे. तिने फक्त तुला समजावलं, बाकी काही ॲक्शन केली का? नाही ना. मला तेच तुला म्हणायचं आहे, तिने कुठे मुलांना जन्म दिला आहे म्हणजे? अगं माझ्या पहिल्या बाळाच्या वेळेलासुद्धा मी खूपच अशी माझी सर्वजण खूप काळजी घ्यायचे, पण दुसऱ्या बाळाच्या वेळेला म्हणजे सईच्या वेळेला माझी खूप धुडगूस केली त्यांनी, खूप भांडणं केले आणि इवन सागरसुद्धा माझ्याशी चांगलं बोलायचं नाही. तेव्हा मी एकटी पडली होती, माझी खूप हालत झाली. आणि मला माहिती आहे ना मुलांना काढणं सोपं नसतं, त्या मुक्ताला थोडी कळणार आहे, तिला थोडी ना मुलं बाळं झालेले आहेत, ती अशी दुसऱ्यांच्या मुलांवर शायनिंग मारत असते. असं आता मुक्ताबद्दल उलटसुलट आरती भरवते आणि म्हणते की हे घे शहाळ्याचं पाणी, आता शहाळ्याचं पाणी रोज देणार का असं आरती तिला विचारते की नकोय मला, का तुम्ही एवढं माझ्यासाठी करतायत? तेव्हा अगं एका आईची किंमत काय असते ते मला माहिती आहे, मीही दोन मुलांची आई आहे आणि मी त्रास सहन केला आहे नवऱ्याचा आणि तुझ्यावरसुद्धा माझ्यासारखीच वेळ आली. खरंच मला तुझी खूप दया येते का आरती, मला तर तुला न्याय मिळवायचा आहे. बघ तुला मदत लागली ना बिंदास माझ्याकडे हक्काने फोन कर, हक्काने माझ्याकडे मदत माग, मी तुला देईल, मी सुद्धा एकटीच आहे ना. पण कसं आहे ना, याच्यामध्ये माझं नाव पुढे आणू नकोस, कारण मी ना आदित्यसाठी आधी आत्ताही सागरबरोबर लढत आहे आणि त्यात जर तुला मदत केली हे त्यांना कळालं ना मग तर मला घरातूनच हकलतील. मग आरती म्हणते की तुम्ही खूप बरोबर म्हणताय, मला तुमचं म्हणणं पटतंय, मग सावनी म्हणत असते की तू शांत बसू नकोस, मी तर तुला म्हणते लकीशी लग्न करण्यापेक्षा तू आता असा निर्णय घे, कारण उद्या तो तुला त्रास देईल, त्याने उद्या तुझं प्रेम कबूल नाही केलं तर मग तर तू अजून फसशील. त्याच्यापेक्षा लग्न करण्यापेक्षा तू सरळ कोर्टाची पायरी चढ, कोर्टामध्ये जा आणि तुला न्याय मागव, लकी आणि त्याच्या घरच्यांविरोधात केस टाक, तर हाच योग्य पर्याय आहे. तुला काय वाटतं आरती, तुला माझं म्हणणं पटतंय ना? तेव्हा आरती म्हणते की हो मॅडम, माझ्याही मनात असा विचार येऊन गेला होता, पण मला वाटलं की याने काही होईल की नाही, मला ना खूप भीती वाटत होती, पण खरंच तुम्ही मला मदत केलीत, मी आता असंच करते. असं म्हणून आता सावनीचा प्लॅन इथे सक्सेस होताना दिसणार आहे, कारण आरती ही सावनीचं ऐकणार आहे आणि कोर्टामध्ये चालली आहे ती लकी आणि लकीच्या घरच्यांविरोधात केस करण्यासाठी. सावनी म्हणत असते की मी आता योग्यच करणार आहे आणि आता सावनी इथून निघून गेलेली असते आणि ती आरती मनात विचार करते की खरंच सावनी काही चुकीचं म्हणत नाही आहे, सावनी मॅडम माझ्या बाजूने आहेत, मुक्ताने खरंच ते ज्या म्हटलं तेच केलं ना, मला फक्त समजवलं, काही ॲक्शन घेतलेली नाही आहे, तेव्हा आता माझ्या मनाला जे वाटेल मी ते करणार आणि मी फक्त आता सावनी मॅडमचं ऐकणार, असं आरती आता तिच्या निर्णयावर ठाम झालेली आहे. तर पुढे आता मुक्ता ही सागरची वाट बसलेली असते. तितक्यात आता आशूचा तिला फोन येतो आणि आशू फोनवर तिला विचारत असतो की काय गं मुक्ता, कशी आहे, तुझी तब्येत बरी आहे ना, आता काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? मुक्ता म्हणते मी तर बरी आहे आणि तू येऊन गेलास का इकडे? तेव्हा आता हिला काहीही माहिती नसतं. तर आशू इथे आता सागरची ती गोष्ट लपवून ठेवतो, कारण त्याला माहीत आहे की ही गोष्ट जर मी मुक्ताला बोललो तर लगेच दोघांमध्ये भांडण होईल, म्हणून तो म्हणतो की नाही मला तुला भेटायचंच आहे, पण मी येऊ शकतो का? तितक्यात आता त्या सिस्टर येतात आणि सागरसुद्धा, सागर लगेच तिच्या हातातनं फोन हिसकतो आणि म्हणतो की सिस्टर इकडे बघा, या मॅडम आराम करायचं सोडून फोनवर बोलतायत. लगेच सिस्टर फोन हातामध्ये घेते आणि इकडे आशूला म्हणत असते की हे बघा मॅडमला अजूनही बरं वाटलेलं नाही आहे, तेव्हा तुम्हाला जर इतकंच बोलायचं असेल ना तर तुम्ही इथे येऊन बोला, असं म्हणून त्या फोन ठेवतात आणि पुन्हा मुक्ताला ओरडू लागतात की तुम्हाला आरामाची गरज आहे, तेव्हा फोन तुम्ही घ्यायचा नाही आणि आराम करा बरं, आम्हाला जी जबाबदारी दिली ती आम्हाला व्यवस्थित पार करू द्या आणि तुम्हाला लवकरात लवकर बरं करायचं आहे आम्हाला. तेव्हा सागरसुद्धा हा मुद्दा म्हणून सिस्टरची बाजू घेत मुक्ताला उलटसुलट बोलत असतो आणि त्यानंतर ती सिस्टर ओरडून बाहेर निघून जाते. तर इकडे सागर हा मुक्ताला म्हणत असतो की मग आता व्यवस्थित आहे ना तब्येत, आता मी काय निर्णय घेतला तो ऐका, मला असं वाटतं की आपण आरती आणि लकीचं लवकरात लवकर लग्न लावून टाकूयात, कारण तुम्ही बरोबर म्हणालात त्या मुलीला न्याय मिळवण्यासाठी लग्न करणं हाच योग्य पर्याय आहे. लकीला तर मी तयार केलेलं आहे आणि इंद्रा म्हणजे माझी आईसुद्धा आता तयार झालेली आहे, मी समजावलं तिला. आता मात्र सागरचं बोलणं ऐकून मुक्ताला खूप बरं वाटत असतं. मुक्ताला ह्याच गोष्टींची अपेक्षा होती आणि सागर फायनली सागर आणि लकी आणि आरतीच्या लग्नाला तयार झाला आहे हे ऐकून तर मुक्ताला आता पूर्णच बरं वाटत असतं. ती म्हणते की आता मला कोणत्याही प्रकारचं दुःख नाही आहे, माझं काहीच दुखत नाही आहे, कारण आता तुम्ही मला साथ देत आहेत ना, असं म्हणून आता ती पुन्हा खूप खुश होते. त्यानंतर तिथे सई आणि आदित्य जोरातच उड्या मारत येतात आणि म्हणतात की मुक्ता मम्मा तुला कसं वाटतंय, तू बरी आहेस ना? आणि खूप जोराजोरात आवाज करत असतात. आणि इकडे सागर, तुमच्या मुक्ता मम्माला कुठे काय झालं होतं, तुमची मुक्ता मम्मा तर बरी आहे, असं म्हणून त्यांना हसवत असतो. त्यानंतर आता सिस्टरसुद्धा तिथे येते आणि सर्वजण खूप आनंदात दिसत असतात.
तर पुढे आता सागर हा मुद्दामूनच मुक्ताला शांत झोप लागलेली असते आणि तेव्हा सिस्टरला येऊन तो विचारत असतो की ह्या मॅडमला खरोखर आता पूर्ण बरं वाटत आहे ना, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? कारण सागरने तिच्या बालपणीच्या आजाराची गोष्ट ऐकल्यामुळे त्याला खूप टेन्शन आलेलं असतं मुक्ताचं. पण आता हा भाग इथे संपलेला आहे प्रेक्षकांनो. पुढे आता कोर्टातून नोटीस आली आहे आणि सागरने ती वाचल्यावर सागरच्या पायाखालची जमीनच सरकली. आरतीने लकीच्या विरोधात केस केलेली आहे. लकीने मला फसवलं आणि माझ्यावरती जबरदस्ती केली असे आरोप तिने याच्यात लावलेले आहेत. तेव्हा आता मुक्ताला खूप मोठा धक्का बसला. लगेच मुक्ता ही आरतीकडे येऊन तिला समजवण्याचा प्रयत्न करताना दिसणार आहे. तर आरती म्हणत असते की मॅडम, तुम्ही मला सपोर्ट करत आहात ते ठीक आहे, पण मला न्याय मिळवण्यासाठी मला तर लकीशी लग्न नाही करायचं आहे, पण लकीने मला फसवलं, माझी फसवणूक केली, त्याचा बदला घ्यायचा आहे. तेव्हा आता मला कोणी किती समजवलं तरी मी ही केस मागे घेणार नाही, पण लकीच्या मात्र आयुष्याची वाट लावणार. तर प्रेक्षकांना मुक्ताला खूप मोठा धक्का दिलेला आहे आरतीने. याच्यामधून आता मुक्ता आरतीला कसं बाहेर काढणार, कसं समजवणार हेच आपल्याला पाहायचं आहे. पाहत रहा प्रेमाची गोष्ट आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून नक्की कळवा आजचा भाग कसा वाटला.